नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जी रेसिपी या किचनमध्ये बनवणार आहोत त्या पदार्थाचे नाव उखाण्यात घेऊन या रेसिपीची सुरुवात करणार आहोत. चला तर मग पाहूयात हा काय आहे उखाणा. वाटीभर गव्हात केले चटपटीत घुघले, वाटीभर गव्हात केले चटपटीत घुघले. Geeta's Veg Kitchenमध्ये पाहायला विसरू नका तुम्ही सगळे. तर मैत्रिणींनो, कसा हा वाटला उखाणा कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मग करूयात आपल्या रेसिपीला सुरुवात.
तर त्यासाठी इथे एक वाटी गहू घेतलेला आहे. गहू व्यवस्थित निवडून पाकडून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे 3 ते 4 पाण्याने गहू छान असा स्वच्छ धुवून घेतला आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून अर्धा तास हे गहू भिजत ठेवायचे. तर इथे 3 दिवस झालेले आहेत, गहू छान असे भिजलेले आहेत. तर तिन्ही दिवस गव्हामधलं पाणी काढून पुन्हा एकदा ते धुवायचे आणि परत दुसरं पाणी टाकायचं. अशा प्रकारे हे 3 दिवस गहू भिजून घेतलेत. आता यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचंय.
तर इथे चाळणीत हे गहू पूर्णपणे असे निथळून घेतलेत. आता आपल्याला हे एका सुती रुमालावर सुकायला ठेवायचे. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित आपल्याला पसरवून छान हे यातलं पाणी पूर्ण निथळलं गेलं पाहिजे. असं हे फडक्याने पुसून घ्यायचे. तरी ते छान असे सुकले आहेत. थोडंसं पाणी पूर्ण असं हे पुसून गेलं आहे. तर अशा पद्धतीने गहू छान भिजला पाहिजे, यातून चीक बाहेर निघला पाहिजे. आता आपण हे तळून घेऊया. तर इथे कढईत तेल गरम करून घ्यायचंय.
आता इथे तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपल्याला यामध्ये गहू टाकायचे आहेत. तर हे गहू झाऱ्यावर ठेवून मग यामध्ये टाकायचे आणि आता तळताना गॅसची फ्लेम फुल ठेवूनच हे तळून घ्यायचे आहेत. 1 मिनिटभर गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि नंतर मध्यम आचेवर हे छान असे तळून घ्यायचे. आता इथे हे तळत असताना ह्याचा तडतड आवाज येतो. जेव्हा ह्याचा तडतड आवाज बंद होतो तेव्हा समजायचे की हे छान असे तळले गेले. आता आपण हे काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण सर्व गहू तळून घेऊया.
तर इथे हे मस्त असे तळून झालेत संपूर्ण. आता आपण यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे साधं मीठच आहे बारीक. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि इथे मस्त असं सर्व बाजूने आता मीठ लावून झाले. आता आपण हे 3 फ्लेवरमध्ये करणार आहे. तर इथे आपल्याला 3 फ्लेवर करायचे, त्यातले थोडे थोडे काढून घेतले. आता यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचे. आता लिंबू छान असा मिक्स करून झाला. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता त्याच बाउलमध्ये आपण दुसरा फ्लेवर करूयात. आता यामध्ये आपल्याला चाट मसाला टाकायचा आहे. आणि आता हा चाट मसाला मस्त असा व्यवस्थित मिक्स करून झाला. आपण हा बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण यात तिसरा फ्लेवर करूया. आता या तिसऱ्या फ्लेवरमध्ये आपल्याला बेडगी मिरची पावडर टाकायची, 1 चमचा, पाव चमचा लाल मिरची पावडर. आणि आता यामध्ये थोडासा लिंबू पिळायचा. आणि आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपला इथे तिसरा फ्लेवरही छान असा तयार झालेला आहे.
आणि इथे मस्त असे चटपटीत घुघले तयार आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडेही असेच काही पदार्थांचे उखाणे असतील तर ते कमेंट करून नक्की सांगा. तर ते उखाणे मी माझ्या रेसिपीमध्ये सांगण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.